नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सातवा अध्याय, आठवा आणि नववा श्लोक. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु पुण्यो गंध पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. म्हणजे काय की श्रीकृष्ण सांगताहेत कौंतेय म्हणजे अर्जुनाला की उदकातील रस मी आहे. म्हणजे आता तुम्ही बघा की समजा दूध आहे, समजा पाणी आहे, समजा उसाचा रस आहे, समजा आंब्याचा रस आहे किंवा संत्र्याचा रस आहे, त्या रसांमधला रस, अमृतातलं अमृत, रसातला रस, आपल्या जीवनातल्या रसातला रस, या पूर्ण ब्रह्मतत्वातल्या रसातला रस मी आहे असं ते म्हणतायत. आता चंद्र, सूर्य आणि हा प्रकाश आहे. चंद्रातला चंद्र मी आहे, सूर्यातला सूर्य मी आहे, प्रकाशातला प्रकाश मी आहे, वेदांमधील ओंकार मी आहे. म्हणजे प्रणव जे म्हटलं आहे, प्रणव सर्व वेदेषु, की ओम, आणि सगळ्या शेवटी हरिओम वगैरे म्हणतात, तसं ओम मी आहे, ओंकार मी आहे. आणि आकाशातील शब्द आपण बोलतो त्यावेळेला ते हवेच्या माध्यमातून ते जातं, पण आकाशातून ते जात असतं, तो शब्द मी आहे म्हणतात. आणि पुरुषातलं पौरुषत्व जे मी आहे की मी असं केलं, मी तसं केलं, मी ते हे असं, म्हणजे त्या अहंकारी व्यक्तीला सुद्धा कळत नाही की ते जे तो जो करतो आहे ते कोणाच्या शक्तीवर चालत आहे, ते भगवंताच्या शक्तीवर चालत आहे. आपली शक्ती काढून घेतली तर अरे वो आशिष नाम का कोई व्यक्ती था असं होतं, किंवा ती व्यक्ती जी असेल ती असेल. तर ते जे आहे तो भगवंत, त्या भगवंताच्या शक्तीवरच सगळं चालतं आणि ती शक्ती मी आहे असं भगवंत म्हणतायत. त्यानंतर पृथ्वी पुण्यगंध म्हणजे चांगला गंध पृथ्वीवरचा, आणि म्हणजे समजा असं म्हणू शकता की सुगंध जो आहे की समजा बघा पारिजातकाचं झाड आहे खाली, सुंदर सुगंध, तिकडे अनंताचं झाड आहे, तिकडे जाई जुई, त्यानंतर तिथे मोगऱ्याचं झाड आहे, त्या तिथे उन्हाळ्यात मोगरा येतो तुम्हाला माहिती आहे. आणि निशिगंधाचं झाड असतं, तर रात्री आपल्याला ते सुगंध येतो वगैरे. त्यानंतर एकदा ब्रह्मकमळ उगवलं होतं, ते आम्ही ते ब्रह्मकमळ बघितलं, त्याचा इतका सुंदर सुगंध. असे म्हणजे विविध सुगंध जे आहे, अत्तराचे सुगंध असो की काही असो, ते मी आहे असं भगवंत म्हणतात. कारण की 10व्या अध्यायात मग विभूती योगमध्ये पण त्यांनी ते सांगितलं की कुठे कुठे मी आहे. जर का तुला कुठेच दिसत नाही आहे, खरं तर मुखापती भानू जसा मी दिसतो आहे, इथे भगवंत सर्वत्र आहे, पण तुला दिसत नसेल तर या मुख्य ठिकाणी ॲटलिस्ट तू बघ, आईबाबांमध्ये बघ, मग ते म्हणते बाबा तर रागवत असतात, आई तर आपल्याला सारखी रागवत असते. अरे बाबा, त्यांचं रागवणं प्रेमाचं असतं, आपल्या भल्याकरता असतं, त्याच्या मागचा तो उद्देश बघून घे, तो उद्देश मी आहे असं. त्यानंतर मग अजून काय की अग्नीमधलं तेज जे असतं, की अग्नी आहे तो दिसतोय, विजला की काहीच नाही, पण ते जे तेज आहे ते मी आहे, जे दिसतंय ते. प्राणीमात्रांचं जीवन आणि तपस्व्यांचे तप मी आहे. की प्राणीमात्रांचं जीवन, जसं मी म्हटलं की त्यांनी असं केलं आणि आपली शक्ती काढून घेतली तर आपलं जीवन संपलं, तर ते जीवन मी आहे. तर आपल्या म्हणजे आपल्या शरीरामध्ये जीवन जो जगणार आहे तो परमात्माच आहे. आणि तपस्व्यांचं जे तप आहे ते पण मी आहे, की जे तप करतायत, नामस्मरण करतायत ते पण मीच आहे. आणि त्यामुळेच मग म्हणतात की राम हमारा जप करे हम बैठे आराम. एकदा काय झालं की आपणा सर्वांना माहिती आहे की मारुतीबुवा रामदासी जे होते ते विविध ठिकाणी जायचे समर्थांच्या पादुका घेऊन, किंवा मग दासबोध वर त्यांचं सगळं म्हणजे ते काही काही गोष्टी सांगायच्या, आम्हाला लहान मुलांना गोष्टी सांगायच्या ते. तर काय झालं की एकदा जे सगळे लोक मारुतीबुवा रामदासांना नमस्कार करायचे ते एका आजींना नमस्कार करायचे. तर मी लहान होतो, मी त्यांना विचारलं की आई ते सगळं संपल्यावर वगैरे काय झालं की मग त्या आजी एक दिवस एकदा आल्या प्रवचनाच्या स्थळी वगैरे, त्या पण प्रवचन करणाऱ्या ज्या व्यक्ती होत्या त्या त्यांना नमस्कार केला. मी आश्चर्य बघितलं, नंतर त्यांना मी पण नमस्कार केला. म्हटलं हे काय आहे? म्हटलं ते मारुतीबुवा आजोबा पण त्यांना नमस्कार करतात, हे पण नमस्कार करतात, तर तुला माहिती आहे का आशिष? म्हटलं हां, तेच माहीत करायला विचारतोय. तर त्या ज्या इतक्या मुरलेल्या आहेत की म्हणजे संसारातल्या प्रत्येक गोष्ट घडते आहे, काही पण होतं त्याच्यात त्या रामाचंच प्रतिबिंब बघतात. पोळी लाटताना राम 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 राम, पलटवल्यावर राम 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 राम, लाटणं फिरवताना, ती तव्यावर टाकताना राम, परतवताना राम, आणि तिला अशी भाजताना म्हणजे सगळ्या शेवटी आपण फुलके करताना अशी भाजतो तेव्हा पण राम राम म्हणतात. आणि मध्ये त्या पॉज घेतात की मध्ये त्या थांबतात आणि मी रामाशी एकरूप आहे की नाही बघतात आणि मग पुन्हा काम कंटिन्यू करतात. हे त्यांना सवय झाली आणि त्या सतत रामाशी, त्या परमात्म्याशी सतत एकरूप असतात बघा. आणि मग त्यांना एकदा विचारलं की स्वयंपाक कोणाकरता करतात? म्हणजे रामाला. कारण की जठराग्नी जो आहे, गीतेमध्ये सांगितलं आहे भगवंताने की तो जठराग्नी मी आहे, म्हणजे प्रत्येकाच्या पोटातली भूक मी आहे असं भगवंत म्हणतो. त्यामुळे पापी पेट का सवाल वगैरे असं सवाल आहे वगैरे चूक आहे ते. पुण्यात्मा भगवंताची भूक आहे ती आपल्या पोटातली, तिचा सवाल आहे असं म्हणायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण पुण्यमार्गानेच पैसे कमवायला पाहिजे.
नसेल तर तिथनं काहीतरी कारण सांगून तिथून निघून जायचं. त्या दिवशी वाटल्यास उपाशी राहीन मी, एवढी तयारी मात्र पाहिजे. ती नसेल, आपल्याला सतत भीतीच वाटत असेल सतत आपल्याला, तर नायमात्मा प्रवचनेन लभ्या, नायमात्मा बलहीनेन लभ्या, असं लक्षात ठेवा, असं त्यांनी सांगितलं. नॅचरली त्या खूप श्रीमंत किंवा खूप गरीब होते असंही नाही. आणि असे कित्येक उदाहरणं हो भारतात, खूप खूप उदाहरणं असे, एक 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 आपण नंतर बघूया. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, म्हणून उदकी रसू का पवनी जो स्पर्शू, शशी सूर्य जो प्रकाशित तो मीची जाण. उदकांमधला रस म्हणजे त्याचं जे सार आहे, आतमधलं जे आत्मतत्व आहे, पवनी जो स्पर्शू, त्या उदकातला जो सार आहे ते मी आहे, तो आत्मा तो मी आहे. पवन जर समजा वारा आला, असा डोळ्यात वारा गेला तर आपली पटकन आपले डोळ्यांची उघडझाप होते. डोळ्यांची उघडझाप बरेच कारणास्तव होऊ शकते, पण असा हवा आली अशी खटकन तर आपले डोळे बंद होतात. समजा आता असं हवा आली तर आपले केस उडायला लागतात, आपलं हे बघा म्हणजे शर्ट पण उडायला लागेल समजा, फॅन लावला फास्ट समजा तरी पण, आहे की नाही. तर असा जो स्पर्श होतो वाऱ्याचा तो पण मीच आहे. शशी सूर्य जो प्रकाशित तो मीच, शशी आणि सूर्यातला जो प्रकाश आहे तो मीच आहे. आता मग सायंटिस्ट लोक म्हणतात की मग प्रकाश मी आहे तर मग आम्हाला दिसत काय नाही, प्रकाश तर दिसतोय रे बाबा, पण मग ड्युॲलिटी ऑफ मॅटर येतं की तो पार्टिकल आहे की तो वेव आहे कळत नाही वगैरे, ते ठीक आहे, तो भगवंतच आहे एवढं जाणून घ्या. आपण म्हणजे सायंटिफिकली विचार करायचा, विवेकाने पण विचार करायचा, शेवटी भगवंताशी एकरूप करायचं. त्याचं कारण आहे की आज जी थिअरी आहे सायन्सची ती पुढे राहील किंवा नाही राहणार, पण भगवंत सतत राहील. तैसाची नैसर्गिक शुद्धू मी पृथ्वीचा ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणव. की निसर्गातल्या सगळे शुद्ध तत्व मी आहे, पृथ्वीच्या ठाई जो गंध आहे, सुगंध जो आहे तो मी आहे, आणि गगनात जो शब्द असा जातो वाऱ्याच्या मार्फत आपल्याला ऐकायला येतं ओंकार, तो मीच आहे. आणि वेदांमधला प्रणव म्हणजे ओंकार, अ उ म, तो मीच आहे. हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो आवह, चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो आवह. म्हणजे आपण जे वेदातल्या कोणत्याही ऋचा म्हटल्या, कोणतंही सूक्त म्हटलं तरी आपण ओम जो हरिओम म्हणतो तो ओंकार मी आहे. आता असे कित्येक आपले वेदांमधले कोणतंही घ्या ना तुम्ही, उपनिषद घ्या, सगळ्यात पहिले हरिओमनेच सुरुवात होते, तो ओंकार मी आहे. नराच्या ठाई नरत्व, नरांमधलं जे नरत्व आहे पुरुष म्हणा, स्त्री म्हणा, काही म्हणा, म्हणजे आपलं ते परमपुरुष जो आहे त्यांच्या आतमधला जीव आहे तो पण मीच आहे. आणि जीव शिवरूप आहे हे पण त्यातनं कळतं. जे अहंभावीय सत्व मी करतो, अहंभावाचं जे सत्व आहे ते पण मीच आहे. कारण की त्या कोणाला वाटतं मी करता मी करता मी करता खूप गोष्टी करतात, नंतर तो व्यक्ती मेला तरी त्यांनी केलेल्या काय काय गोष्टी दिसतात, पण ते भगवंतच त्यांच्या मीतनं काम करून घेत असतं असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ते पुरुष मी हे तत्व, त्यांचं पुरुष पौरुषत्व ते सर्व मीच आहे आणि तत्वतः मीच आहे. म्हणजे भगवंत तत्व म्हणजेच भगवंत परमात्मा ते मीच आहे, बोली जात असे आणि असं भगवंत बोलतायत. अग्नी ऐसे आहाच तेजा नामाचे आहे कवच, ते परवते केली असाच नीच तेज. की अग्नीतला जो तेज आहे ते मीच आहे. आणि एक मिनिट पान पडलो ते मी, तर त्या अग्नीचं अग्नितत्व जे आहे ते पण मीच आहे. पंचमहाभूतांमधला मूळ तत्व कोण आहे तर भगवंत आहे. म्हणजे याचा अर्थ कळतं की सर्वत्र भगवंतच आहे. मी पण भगवंत आहे, तुम्ही भगवंत आहे, सगळेच भगवंत आहे. त्या परमात्म्याशी एकरूपात सतत. आणि तसं वागणं पण आवश्यक आहे, बोलणं पण आवश्यक आहे. नाही तर मग हे तसंच झालं ना की बोले तैसा चाले, त्यालाच खरं तर साधू संत म्हणायचं. तर आपल्याला सगळ्यांना खरं पाहिलं तर साधू संत आत्मज्ञानी व्हायचं, हा सगळ्यांचा खरं तर अधिकार असतो. आणि नानाविध योनी जन्मनी भूते त्रिभुवनी वर्तते आहाती जीवनी आपुल्याला, की ह्या पूर्ण त्रिभुवनात समजा की आकाश पाताळ इकडे तिकडे जे काय म्हटलं तुम्ही म्हणा की सगळं जे आपल्या इथे 84 लक्ष योनी आहेत समजा, अजून कुठेतरी अजून कितीतरी योनी असतील, अगणित पृथ्वी अगणित ठिकाणी व्हॅक्यूममध्ये समजा चंद्रावर मंगळावर सर्व ठिकाणी जीव असतील, ते आपल्याला दिसत नाही किंवा त्यांची जीवाची परिभाषा वेगळी असेल ती गोष्ट वेगळी. तर ते सगळे जीवन आहे, त्यातलं जे जीवन आहे ते मी आहे. एके पवनेची पीती, एके तृणास्तो जीती, एके अन्नाधारे राहती जळे एके. की कोणी वायुतत्व पिऊन राहतात, कोणी तृणास्तो जिती. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे की अशाही प्रकारचे योनी राहू शकतात की जे फक्त श्वासोश्वास घेऊनच जगतात, कोणी तृणास्तो जिती, कोणी काही तृण खाऊन जगतात, एक अन्नाधारे कोणी अन्न खाऊन राहतात, कोणी जळ की कोणी फक्त पाणी पिऊन पण राहू शकतात आणि जळात पण राहतात, असे दोन्ही अर्थ त्यातनं निघतात. कोणी हवेत राहतात, असंही त्याचं म्हणजे पवने पीती वगैरे जे आहे. आणि अर्थात आपल्याला दिसत नाही किंवा माहीत नाही वगैरे वगैरे, तर आपण त्या योनी अस्तित्वात नाही असं म्हणू शकत नाही. ते असतील, त्यांना दिसत असतील.
दिसतं की अरे वा, वायुतत्वावर जगणारे काय असतात, पण नाही, अन्न खाणारच पाहिजे, श्वास घेणारच पाहिजे, त्यांनी शिसू करायलाच पाहिजे, तरच तो जीव आहे. मग ते त्या सायन्सच्या फंदात पडलं तर आपला परमार्थ मागे राहिला आणि आपलं जीवन खूप छोटं आहे. परमात्मा जाऊन त्याच्या शेकरू पण आपल्याला मुक्ती मिळवायची, पुढे जायचं आहे. इथे कॉन्ट्रीब्यूट करत पण राहायचं चांगल्यापैकी. ऐसे भूतांप्रती आनना आनन काय एक सेकंड आनान, अच्छा, जे प्रकृतीवशे दिसे जीवन ते आघवाठाई अभिन्न मीची एक. की याप्रमाणे प्राण्यांच्या ज्या ज्या त्यांच्या प्रकृतीनुरूप जे काय आहार असतात आणि ते जे आहार घेतात त्याचं जे तत्व असतं आहाराचं ते पण मीच आहे. याचा अर्थ पापी पेट का सवाल आहे असं कधी म्हणायचं नाही आपण, की हे पुण्यतत्व जे आहे पोटातलं त्याला मी जेवू घालतोय असं समजायचं आपण जेवताना. म्हणजे त्या आजी सांगायच्या त्या खरं आहे. आपल्या मुखातून आपल्या हातातून घास रामच घेतोय, मुखातून रामच जेवतोय, दातातून रामच चावतोय, जिभेतनं चव तोच घेतोय, पोटात गेल्यावर अन्न तोच पचवतोय, तोच आपल्याला जेवून घेतोय आहे. ते ॲसिमिलेट आपल्या या शेवटल्या पेशीपर्यंत पोचवून द्यायचं कामही तो रामच करतो आहे असं समजून घ्यायचं. आणि तो मी आहे असं स्पष्टपणे 7व्या अध्यायात 39व्या ओवीमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि कोणत्या 8व्या आणि 9व्या तसं गीतेच्या श्लोकामध्ये क्लिअर भगवंतांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे बघा, आपण वर्क is worship, कर्म हीच पूजा आहे, कसं काय आपल्याला जाणू शकतं, तर अशा प्रकारे आपल्याला जाणू शकतो आपण. ठीक आहे का? तर असं आपण जगायचा प्रयत्न करूया की प्रत्येक क्षण प्रत्येक कर्म भगवंतांच्या अनुरूप आणि भगवंताला समर्पित आणि भगवंतच करतोय असं जाणून योगी होऊन भक्तून आपण तसं जीवन जगायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, धन्यवाद.